श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण ऐकणार आहेत माहूर येथील अनुभव. श्री दत्तात्रय प्रभू श्री दत्तात्रय प्रभू दत्तात्रय प्रभू महाराज हे माहूर येथील देवदेवेश्वर मंदिरात निद्रा घेण्यास येतात हे सर्व श्रुत आहेत. येथील पुजारी निद्रास्थानावर फुलांची शेज करून डोक्याच्या बाजूला उशी व पायाच्या बाजूला शालीची घडी करून ठेवतो आणि निद्रेची आरती करून या मंदिरास कुलूप लावून जातो. प्रातःकाळी त्या मंदिराचे कुलूप उघडून जात आत जातो तेव्हा तेथील दृश्य वेगळेच दिसू लागते. त्या ओट्या या ओट्यावर झोपलेला मनुष्य नुकताच उठून गेलेला आहे असे साक्षात वाटते. उशीवर डोके ठेवल्याने उशीला खळगा पडतो तसा तेथे दिसतो. त्या फुलांवर झोपल्यामुळे तेथील फुले चोपलेली दिसतात. अंगावरचे पांघरूण सारून टाकल्यामुळे शालीची घडी विस्कळीत दिसते. ही सर्व चिन्हे निद्रा केल्याची दिसत असल्याने श्री दत्तात्रय प्रभू विद्यमान आहेत असे दर्शकास निश्चित वाटते. आपणही माहूर येथे जाऊन वरील गोष्टीचा अनुभव घेतल्यास श्री दत्तात्रय प्रभू निद्रा घेऊन गेले आहेत असे दृश्य दिसेल. श्री दत्तात्रय प्रभूंची संबंधित स्थाने माहूर व पांचाळेश्वर ही दोनच आहेत. परंतु इतर द दत्तसंप्रदायांची गाणगापूर व ठिकठिकाणी उभारलेली दत्तमंदिरे ही दत्तात्रयांची चरणस्पर्शित स्थाने आहेत. म्हणून ही मानभाव मानभावीय साधकांना वंदनीय नाहीत. बद्रिकाश्रम, कोल्हापूर, वाराणसी ही स्थाने पुराणांनी श्री दत्तात्रय संबंधित सांगितली आहेत. परंतु तेथे श्री दत्तात्रय नेमके कोठे बसले, त्यांचा चरणस्पर्श नेमका कोणत्या स्थळी झाला हे सांगितलेले नसल्याने मानभावांना ही ती वंदनीय नाहीत. मानभावांनी माहूरच्या भोवती सोळा श्री दत्तमंदिरे उभी केली आहेत. त्यास खांड असे म्हणतात. ही खांडित श्री श्री दत्त मंदिरे चौदाव्या शतकातील पंडित विश्वनाथ व्यास बाळापूरकर यांनी प्रतिष्ठित केलेली आहेत. त्यांचे जीवनचरित्र मानभावांचा इतिहास या वर दिलेले आहे. पा पावे खांडांची नावे: जवळा, लाख, दिग्रस, पुसद, खर्शी, शिडोना, पारडी, दगड धानोरा, गगनमाळ, चुरमुरा, कृष्णापूर, दहेली ही बारा खांड स्थाने व मुळावा, आंबाडी, डाणकी, बिटरगाव यास उप उपखांडी असे म्हणतात. या उपखांडी पंडित विश्वनाथ बाळापूरकरांच्या नंतर कुण्या एका भिक्षुकाने प्रतिष्ठित केल्या आहेत. ही समग्र खांडस्थाने श्री दत्तात्रय चरण क चरणांकित नाहीत. महानुभाव हे चरणांकित पवित्र पाषाण अथवा स्थानास नमस्कार करतात, इतर ठिकाणास करीत नाहीत. म्हणून ह्या सोळा स्थानावर श्री दत्तात्रय चरणांकित तथा छिन्नस्थळीचा पाषाण श्री चक्रधर स्वामी संबंधित विशेष आणून चुने गच्ची ओट्यात फसवली आहेत. त्यामुळे ही श्री दत्त मंदिरे वंदनीय झाली आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय.